You're watching Ahmednagar City Channel.
शिवसेनेचे सचिव तथा उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी यांचा अल्पसंख्याक उत्तर महाराष्ट्राच्या वतीने सत्कार. अल्पसंख्याकांच्या विविध मागण्यासंदर्भात चर्चा. अंजर खान. शिवसेनेचे सचिव तथा उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी यांची भेट मुंबई येथील बाळासाहेब भवन येथे अल्पसंख्याक उत्तर महाराष्ट्र समन्वयक अंजर अनवर खान यांनी घेऊन त्यांचा नाशिक निवडणुकीतील महत्त्वाच्या भूमिकेसाठी सत्कार केला. यावेळी अल्पसंख्याक उत्तर महाराष्ट्र समन्वयक अंजर अनवर खान, उपशहर प्रमुख राजू जहागीरदार, आरिफ बापू मेमन, अजहर शेख भाई आदी उपस्थित होते. यावेळी अंजर खान यांनी अल्पसंख्याकांच्या विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा करत शहरात अल्पसंख्याकांवर होणारे हल्ले आणि रोजगार, नोकरी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या विविध प्रश्नांवर चर्चा केली आणि महाराष्ट्रातील अल्पसंख्याकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा केली. यावेळी भाऊसाहेब चौधरी म्हणाले की लवकरच उत्तर महाराष्ट्राचा दौरा घेणार असून विविध समस्या सोडवणार असल्याची भावना व्यक्त केली. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.